तुझी ए, घेऊन जा.
ए, 2 मिनिटं थांब. ए, तिकडे फोकसच्या बाहेर थांब.
कुठं चालले पाहिजे?
हो, यायला गेले.
हा, थांब.
येतो.
जा, दिंडी आली, बोला लवकर.
यायला जाईल बाय.
मी कशी दाखवणार?
दूरदर्शन, Lokmat.
Lokmat पेपर घ्यायचं त्याच्यात दिसेल.
हा.
सांगतो.
डावा डाव जरा, डावा वरची डाव करा. चल वरती. अरे वर. हो, शाबास. बरोबर. चल, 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 थांबू नका. मी हिरामण वाघ, दांडेकर दीक्षित तालीम संघाचा अध्यक्ष. या नाशिक शहरामध्ये नावाजलेले दांडेकर दीक्षित तालीम संघ. या तालीममध्ये ही तालीम सुमारे 1700 वर्षापासून तालीम आहे. या तालमीची 1955 साली रजिस्ट्रेशन संस्था ही नोंदणी झाली आहे. परंतु महाराष्ट्र कुस्तीगिरी परिषदेच्या अनेक मोठमोठ्या कुस्त्या या ठिकाणी मोठे मोठे मल्ल येऊन गेले. भारताचे पहिले हिंदकेसरी श्रीपती कचनाळे हे सुद्धा या तांबड्या मातीमध्ये खेळले. इथं त्यांनी काही सराव केला 15 एक दिवस. या नाशिकमध्ये आपल्या दांडेकर तालमीचे मल्ल पिंटू तांबोळे यांनी गोल्ड मेडल आणलेलं आहे. संदीप सहाणे यांनी गोल्ड मेडल आणलेलं आहे. ज्ञानेश्वर बेंडकुळे यांनी कांस्य पदक आणलेलं आहे. संदीप सहाणे यांनी कांस्य पदक आणलेले आहे. सर्जेराव वाघ यांनी सिल्वर पदक आणलेले आहे. असे नामवंत पैलवान हे आत्ताच्या पिढीतले, जुन्या पिढीतले जर सांगायला गेलं तर भरपूर पैलवान आहेत, परंतु आजच्या पिढीमध्ये हे पैलवान आहे. परंतु आज कुस्ती ही जलद झालेली आहे आणि मातीवरची कुस्ती मॅटवर आलेली आहे, परंतु सुविधा नाही, कोच नाही. या नाशिक शहराला कोच जर दिला तर असंख्य पैलवान या आपल्या जे दिसत आहे, आपला विजय चौधरी जो झाला आहे जळगावमध्ये, अरे जळगावपेक्षा नाशिकची परिस्थिती फार चांगली, वातावरण चांगलं आहे, परंतु इथं शिक्षक कोच नाही आहे आणि mat नाही आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्ती मॅटवर खेळल्या जाते, त्या मॅटला सराव करण्यात जाते. 1995 साली उत्तमराव ढिकले खासदार असताना.